तर मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन अशा ब्लॉगमध्ये. तर आज तुम्हाला दाखवणार आहे, मी गावाला चालले. तर आमची सगळी इथे सगळी तयारी होऊन झाली. इथे एक बॅग गेली, इथे आहे एक बॅग आहे, ती बॅग आहे आणि एक माझा भाऊ तो इकडे, तो एक त्याच्याकडे एक बॅग आहे. गावाला जाण्याचे बॅग बिग, कपडे बिपडे सगळं बाहेर घेतले. तर इथे आमचं घराला लॉक लावते मम्मी आणि मग हे सगळं सामान घेऊन खाली जायचं. तर इथं आम्ही रिक्षा शोधायला चाललेलो आहे. रिक्षा भेटली की मग आपण सरळ रिक्षात बसून गाडी पकडेल आपली. तर आम्हाला इथं आता रिक्षा भेटलेली आहे. ढोल ताशेवाले गेले. तर आता आम्ही रिक्षातनं उतरत आहे.
ती मोठीवाली बॅग.
तर आता आम्ही रिक्षातनं उतरलेलो आहे आणि आता आम्ही आमच्या बसची वाट पाहतो. तुम्ही हे तेरणा सिग्नल आहे, तुम्ही तर बघू शकता कोपरखैरणेचं. अशा पद्धतीने अशा ट्रॅव्हल्स येतात इकडे लोकांना नेलं गावाला सोडायला. ही बघू शकता तुम्ही इथे. फायनली खूप वेळ वाट बघितल्यानंतर आपली बस आलेली आहे. बघू शकता, ही आपली बस आलेली आहे. ही आपली बस आहे ज्यातून आपण गावाला जाणार. ही बस, या बस, तर इथे आपली बस आलेली आहे. तर इथे आपली बॅग जे आहेत मोठ्या मोठ्या, त्या इकडे सगळ्या आत टाकायच्या आहेत.
चल बाळा.
ए प्रतीक.
कोणा लावला व्हिडिओ कॉल?
हा हा हो हा.
कुठे दिल्या?
तर इथं आपण आपल्या बसमध्ये आलेलो आहे.
पाच मध्ये एकदम लास्ट.
मग शीतल, मी आणि हे बसू का प्रणव?
तर इथे ही जी आपली सीट आहे इथे.
आणि मग तुम्ही चौघं मागं बसा.
पाच
माझा भाऊ विघ्नेश आई तुझी आणि आम्ही आमचे फॅमिली आणि आम्ही जात आहे गावाला गणपतीला, गणपतीला.
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया, लवकर या पुढच्या वर्षी.
पप्पा मला तुझा म्हणते.
तू कुठे कुठे खायला लागली?
आता तुम्ही बघू शकता, आपली गाडी आहे ते हॉटेलला थांबली. आता आम्ही खाली उतरलो नाही, कारण की आम्ही आमचं जेवण आणलं होतं. पण मी बोललो आपलं तुम्हाला दाखवावं म्हणून. हे बघा, सगळे ट्रॅव्हल्स जेवढे पण आहे सगळे इथं थांबले. तर आता मी गावाला पोचलेलो आहे. तर तुम्हाला दाखवतो माझं पहिलं गाव इथून पहिलं. तर अशा पद्धतीने तर इथे आपला ब्लॉग संपलेला आहे. तर पुन्हा भेटू आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.